नांदगाव तालुक्यातील एका गावात शिक्षण विभागाच्या उदासीनतेमुळे पालकांनी थेट शाळेला कुलूप ठोकण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य धोक्यात आले असून शिक्षण विभागाच्या या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. यावर आपण एक सविस्तर रिपोर्ट पाहूया. नांदगाव तालुक्याच्या परधाडी गावात शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत शिक्षकांच्या कमतरतेमुळे पालकांनी आणि गावकऱ्यांनी मिळून शाळेला कुलूप ठोकले आहे. या गंभीर समस्येबद्दल गावकऱ्यांनी प्रशासनाला अनेक वेळा लेखी आणि तोंडी तक्रारी केल्या होत्या. त्यांनी अठ्ठावीस तारखेपर्यंत शिक्षक न मिळाल्यास शाळेला कुलूप ठोकण्याचा इशाराही दिला होता. मात्र शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेत. याचा परिणाम म्हणून सकाळी अकरा वाजता पालकांच्या संतापाचा उद्रेक झालाय.
हा सर, तर आता नियमानुसार आम्ही तुम्हाला जे लेखी निवेदन दिलेले, पेपर आउट झालेला आहे आणि सगळं तुम्हाला परिस्थिती माहिती आहे. असं असताना आज मितीपर्यंत कुठलेही शिक्षक इथं आलेले नाही आहेत. नाही सर, ते दोन शिक्षक कसे पाठवलेले आहेत आम्हाला माहिती आहे. ते हिंगण्याच्या शाळेतून तुम्ही आजचा दिवस भेटून देण्यासाठी पाठवलेले, ते तिथे दोनच शिक्षक आहेत. ते शिक्षक जर एक इथं आलेले, एक जर ते सांभाळणार तर तो ते निघून जाणार आहे तिथून. नाही नाही, तुम्ही देणार कुठून आहे? आता आमची आम्ही तुमची वाट बघितलेली, चार फेऱ्या झाल्या सर. हॅलो,
तर दोन शिक्षकांची लेखी घ्या.
हा, चार फेऱ्या झाल्या तुमच्या. आणि सर तुम्ही स्वतः गट शिक्षणाधिकारी या नात्याने तुम्ही ते यायला पाहिजे होतं. याचा अर्थ तुम्हाला त्याचं गांभीर्य नाही आहे, तुम्हाला त्याचे म्हणजे कळत नाही आहे.
नाही नाही आणि तुम्ही कुठून देणार आहे?
अहो, मागच्या वेळेला आम्ही असंच केलं तर ठोके मॅडम दिवसभर इथं उभ्या हजर होत्या, तुम्ही आलेलेच नाही ना तिथं.
ते म्हणतात आम्ही कुठून देणार आहे, तर मग आम्ही कुठून आणायचे म्हणते.
मग सर आता तुम्ही जर कुठून देणार असाल तर आम्ही कुठून आणायचे?
शाळेला कुलूप लावण्यात आले. विद्यार्थी शाळेच्या बाहेरच बसलेत, तर शिक्षकही बाहेर उभे राहून विद्यार्थ्यांना शिकवताना दिसलेत. ही दुर्दशा केवळ शिक्षण विभागाच्या बेजबाबदारपणामुळे घडली आहे. गावकऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जोपर्यंत शिक्षक मिळत नाही तोपर्यंत आम्ही शाळेचे कुलूप उघडणार नाही. या गंभीर परिस्थितीनंतरही दुपारपर्यंत एकही शिक्षण अधिकारी घटनास्थळी पोहोचला नाही. शिक्षण हक्क कायद्याच्या टाहो फोडणारे अधिकारीच आज मुलांच्या शिक्षणावर कुलूप लावण्यास कारणीभूत ठरले आहेत, असा आरोप पालक करीत आहेत. प्रश्न असाही आहे की मुलांच्या भविष्याशी खेळणाऱ्या या अधिकाऱ्यांवर सरकार कारवाई करणार का, की पुन्हा एकदा फक्त कागदी घोडे नाचवून विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात ठेवले जाईल? शिक्षण विभागाच्या निष्क्रियतेवर प्रकाश टाकणारी आपण महत्त्वाची बातमी बघितली. अधिकारी जर असेच गांधारीच्या भूमिकेत राहणार असतील तर विद्यार्थ्यांचे भविष्य कसे घडणार, हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.